नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नाशिकची सुप्रसिद्ध मिसळ भामरे मिसळ मी येथे आलेलो आहे, जिचं नावच आहे ओळख नाशिकची भामरे मिसळ, जिची एस्टॅब्लिशमेंट झालेली आहे 1983 पासून. आणि भामरे मिसळचे ओनर करता धरता आपल्यासोबत आहेत भामरे दादा. नमस्कार.
नमस्कार.
Vinay Kothawade Vlogsमध्ये आपले स्वागत आहे.
Thank you.
मी असं ऐकलं ही सर्वात जुन्या मिसळपैकी एक असलेली एक मिसळ आहे.
हो.
करेक्ट आहे?
1983 पासून.
1983 पासून. चला मला बघूया काय काय खासियत आहे या मिसळची. या खूप असं प्रशस्त प्रशस्त असं त्यांनी आता डेव्हलप केलेलं आहे. कधी आलात तुम्ही या लोकेशनला?
5 वर्ष झाले इथं.
5 वर्षापासून इथे आलात. बघू शकतो इथे ॲम्बियन्स अतिशय सुंदर आहे. ह्या त्यांच्या कार्यामध्ये त्यांना साथ देतात त्यांच्या मिसेस. त्यांचं नाव काय?
वैशाली किशोर भामरे.
येस, बघू शकतो काउंटरला सध्या त्याच आहेत. त्या देखील पूर्ण त्यांना साथ देतात त्यांच्या बिझनेसमध्ये. आणि काय इथली मिसळ प्रसिद्ध आहे आपण जाणून घेऊया आणि टेस्ट देखील करणार आहोत या. हां, आणि इथं आता एक प्लेट बनते बघा, त्याच्याबरोबर येतात पाव, 2 पाव, दही, झूम करा, 2 पाव दही, ही त्यांची स्पेशल अशी मिसळ आणि तिखट असण्यासाठी ही प्रसिद्ध आहे अशी मिसळ.
रस्सा तरी दे ना.
आणि सोबत पापड आणि तरी देखील तिथे सर्व केली जाते.
चांगला
2 प्रकारच्या तरी असतात, एक साधी आणि एक रस्सा.
हो.
बघू शकतो हा सेटअप बघा त्यांचा किती मोठा आहे बघा. एक साधी तरी, साधी रस्सा, साधा रस्सा आणि एक तिखट रस्सा, अशा पद्धतीने ही प्लेट बनलेली आहे.
असं वरून घे ना, असं वरून घे ना.
येस.
पूर्ण घे, पूर्ण असं.
आणि आता आपण ती टेस्ट करणार आहोत. सो जसं मी तुम्हाला सांगत होतो, फॅमिलीसाठी देखील अतिशय सुंदर असं ॲम्बियन्स बनवलेलं आहे यांनी. बघू शकतो किती प्रशस्त अशी जागा आहे या. हे बघा दादा, 1983 पासून तुम्ही सर्व करताय ही मिसळ आणि तुम्हाला ही कल्पना कशी सुचली? आणि नाशिक जे आहे आता हब झालेलं आहे मिसळचं, काय तुम्ही सांगाल याच्यावर?
वडिलांनी चालू केलं होतं पहिले.
वडिलांनी. आता तुमची दुसरी पिढी आहे.
दुसरी पिढी.
अच्छा, आणि तुमची कुठेही शाखा नाही?
नाही, कुठंच नाही.
अच्छा, फक्त हीच एकमेव शाखा आहे. क्या बात आहे. सो आपण आता टेस्ट करणार आहोत मिसळ. बघू इथे काही प्रतिक्रिया पण काही घेणार आहोत आपण ग्राहकांच्या.
जायचं.
दादा, कशी वाटली मिसळ तुम्हाला?
एकदम छान, झणझणीत.
अच्छा, झणझणीत मिसळ आहे.
हो, मी जवळपास 8-9 वर्षापासून खातो ही मिसळ.
8-9 वर्षापासून, आणि तरी तुम्ही रिपीटच येत आहे.
हो, मी जवळपास 50 किलोमीटरपासून आलो.
किती? 8 वर्षापूर्वी खात होता तेव्हाची किंमत काय होती?
तेव्हा मला 50 रुपयापासून आठवते, तिकडे होते.
अच्छा, आणि आता काय आहे मिसळ?
85 रुपये.
आता 85 रुपये आहे, त्याच्यात 2 पाव.
90 रुपये.
अच्छा, 90 रुपये आहे. बरोबर आहे, महागाई वाढते तसे रेट्स पण वाढतात आणि क्वालिटी देखील मेंटेन केलेली आहे. बघू, येस, क्वालिटी सेम आहे. Thank you. So ह्या काही प्रतिक्रिया आहे ग्राहकांच्या. बरेचसे ग्रुप्स पण येतात, बघू शकतो अशा पार्टीज होतात इथे, तुम्ही इथे येऊ शकतात. आणि आपण आता स्वतः टेस्ट करणार आहोत मिसळ.
सो ज्याची आपण वाट बघत होतो, फायनली प्लेट आलेली आपली मिसळची. मिसळ दाखवतो मी तुम्हाला काय काय देतात त्याच्याबरोबर ते. ही रेग्युलर मिसळ आहे आपली, हे तर देतातच, त्याच्याबरोबर बघा ही प्लेट किती मोठी आहे त्यांची. जम्बो मिसळ म्हणता येईल. पापड आहे, 2 पाव आहे, दही आहे, 2 प्रकारचे रस्सा आहे आणि कांदा आणि लिंबू. आणि इथल्या मिसळची खासियत जी आहे ती झणझणीत मिसळसाठी प्रसिद्ध अशी मिसळ आहे. सो बघूया आपण, हा 2 प्रकारचा रस्सा आहे, हा साधा रस्सा आहे आणि हा आहे जर आपल्याला तिखट पाहिजे असेल तर आपण त्याला तिखट पण घेऊ शकतो. सो आता आपण टेस्ट करणार आहोत. चवीप्रमाणे कांदा घेऊ शकतो आपण. इथली का बरं प्रसिद्ध आहे आपण ट्राय करूया. हा, जसं मी तुम्हाला सांगितलं झणझणीत, पहिल्याच घासात तुम्हाला झणझणीतचा तुम्हाला लगेच प्रत्यय येतो. अप्रतिम मिसळ आहे, ॲम्बियन्स छान आहे, फॅमिलीसाठी तुम्हाला उत्तम प्लेस आहे आणि तुम्ही फ्रेंड्सबरोबर पण इथे गेट टुगेदर करू शकतात. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर भामरे मिसळ तुम्ही गुगलवर जरी टाकलं तिथे तुम्ही येऊ शकतात आणि याचा आस्वाद घेऊ शकतात. ह्या मेनू कार्ड आहे त्यांचा. इथे तुम्हाला कुठे याची कोणतीही शाखा नाही आहे. त्याबरोबर तुम्हाला भाकरीबरोबर देखील तुम्ही ही मिसळ टेस्ट करू शकता, ही खासियत आहे. आणि बडदेनगर, राईट, बडदेनगरला यायचं आहे तुम्हाला भामरे मिसळ. तुम्हाला गुगलवर मॅपवर पण इथे भेटून जाईल तुम्हाला. आणि 90 रुपीज तुम्हाला मिसळ इथे मिळेल. टायमिंग यांचा आहे, टायमिंग काय दादा?
8 ते 3 वाजेपर्यंत.
सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत तुम्हाला इथे मिसळचा आस्वाद घेऊ शकतात आणि त्याबरोबर इतर देखील पदार्थ तुम्हाला इथे घेऊ शकतात. हा मेनू कार्डचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि या पद्धतीने तुम्ही इथे एन्जॉय करू शकतात. सो मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन प्लेसेसला जात असतो त्याचे तुम्हाला व्हिडिओ जो टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला उत्तमात उत्तम खाणं कुठे मिळतं हे तुम्हाला माझ्या चॅनलच्या माध्यमातून समजू शकेल. आता मी एन्जॉय करणार आहे माझी मिसळ. धन्यवाद. Thank you very much.